वैभव खेडेकर यांचा आज भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश. मुंबई मनसेतून बडतर्फ झाल्यानंतर कोकणातील चर्चित नेते वैभव खेडेकर यांनी अखेर भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. राज ठाकरे यांच्या आदेशानुसार काही दिवसांपूर्वी खेडेकर यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून बाहेर काढण्यात आले होते. त्यानंतर ते भाजपच्या प्रवेश करण्याच्या तयारीत होते. मात्र तो पक्षप्रवेश 2 ते 3 वेळा रखडला होता. आज 14 ऑक्टोबर अखेर तो ऐतिहासिक क्षण आला. मुंबईत भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत वैभव खेडेकर यांनी भाजपमध्ये कमळ हाती घेतले. खेडेकर यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश कमळ फुलवले. या प्रवेशामुळे कोकणातील भाजपची ताकद अधिक बळकट झाल्याचे राजकीय वर्तुळात म्हटले जात आहे. वैभव खेडेकर गेल्या काही दिवसांपासून पक्षप्रवेशाच्या प्रतीक्षेत होते. अखेरीस आज त्यांच्या प्रवेशाने कोकणातील राजकारणात नव्या घडामोडींना सुरुवात झाली आहे. भविष्यातील राजकीय समीकरणे. वैभव खेडेकर यांच्या पक्षप्रवेशामुळे मनसेला मोठा धक्का बसला आहे. खेडेकर हे पूर्वी खेड नगर परिषदचे नगराध्यक्ष म्हणूनही काम पाहिलेले अनुभवी नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांचा मोठा गट आता भाजपच्या झेंड्याखाली कार्यरत होणार आहे. वैभव खेडेकर यांची प्रतिक्रिया. कोकणातील जनतेसाठी काम करण्यासाठी आम्ही एकजुटीने भाजपच्या धोरणांवर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे. विकास, पारदर्शकता आणि तरुणांना संधी हे आमचे ध्येय आहे, असे वैभव खेडेकर यांनी सांगितले. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, DAPOLI.